तू पुण्याची मिसळ, मी मुंबईचा वडापाव. लग्नाला हो म्हणायला हिने खाल्ला जास्तच भाव. लग्नाला हो म्हणायला हिने खाल्ला जास्तच भाव. केसर दुधात टाकलं काजू बदाम जायफळ. केसर दुधात टाकलं काजू बदाम जायफळ. हिचं नाव घेतो वेळ न घालवता वायफळ. हिचं नाव घेतो वेळ न घालवता वायफळ. चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली. चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली. पण हिच्याकडेच होती माझ्या हृदयाची किल्ली. पण हिच्याकडेच होती माझ्या हृदयाची किल्ली. काट्यात काटा गुलाबाचा काटा. काट्यात काटा गुलाबाचा काटा. हिचं नाव घेतो गुलाबजाम खाता खाता. हिचं नाव घेतो गुलाबजाम खाता खाता. अलिबाबाने गुफा उघडली म्हणून खुलजा सिमसिम. अलिबाबाने गुफा उघडली म्हणून खुलजा सिमसिम. हिचं नाव घेतो आता पडतोय पाऊस रिमझिम. हिचं नाव घेतो आता पडतोय पाऊस रिमझिम. आंबा गोड ऊस गोड त्याहीपेक्षा अमृत गोड. आंबा गोड ऊस गोड त्याहीपेक्षा अमृत गोड. टिंबटिंबचं नाव आहे अमृतापेक्षाही गोड. टिंबटिंबचं नाव आहे अमृतापेक्षाही गोड. आजचा दिवस आहे आमच्याकरिता खास. आजचा दिवस आहे आमच्याकरिता खास. टिंबटिंबला गुलाब देतो गुलाबजामाचा घास. टिंबटिंबला गुलाब देतो गुलाबजामचा घास. वादळ आलं पाऊस आला मग आला पूर. वादळ आलं पाऊस आला मग आला पूर. हिचं नाव घेतो भरून तिच्या भांगेत सिंदूर. हिचं नाव घेतो भरून तिच्या भांगेत सिंदूर. श्रावणात पडतो रोज पारिजातकाचा सडा. श्रावणात पडतो रोज पारिजातकाचा सडा. आमच्या टिंबटिंबला आवडतो गरमागरम बटाटेवडा. आमच्या टिंबटिंबांना आवडतो गरमागरम बटाटेवडा. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान. टिंबटिंबचं नाव घेतो एका देऊन कान. टिंबटिंबचं नाव घेतो एका देऊन कान. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे उखाणे? उखाणे आवडले असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.